घरपट्टी संदर्भात पालकमंत्र्यांनी घेतलेली आढावा बैठक म्हणजे नागरिकांच्या तोंडाला पान पुसण्याचा प्रकार भोसले बिलाची होळी करून निषेध आंदोलन सांगली मिराज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील वाढीव घरपट्टी मागणी नोटिसा संदर्भातील नागरिकांचा रोष आणि हित लक्षात घेऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माजी नगरसेवक अभिजित भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली वाढीव घरपट्टी बिलाची ओळी करून निषेध आंदोलन करण्यात आले व त्यासंबंधीचे निवेदन महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांना देण्यात आले यावेळी बोलताना अभिजित भोसले यांनी पालकमंत्र्यांनी या संदर्भात घेतलेली कालची बैठक म्हणजे नागरिकांच्या तोंडाला पान पुसण्याचा प्रकार असून वाढीव घरपट्टीचा प्रकार आम्ही खपवून घेणार नाही असे ठणकावून सांगितले या प्रसंगी सागर गोडके हरिदास पाटील रज्जाक नाईक महालिंग हेगडे विपुल केरीपाळे चंद्रकांत पडसलगीकर मनसूर नाईक प्रतीक राजमाने रतन कोरडे संजय पावसकर धनंजय वनमाने यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टी संदर संदर्भातला आणि मागणी नोटीस संदर्भातला रोष लक्षात घेऊन आणि नागरिकांचं हित लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आणि घरपट्टी दरवाढ कृती समिती विरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घरपट्टी बिलांची होळी केली आणि त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आल्यानंतर आयुक्तांची भेट घेतली त्यांना रितसर आम्ही आमचं म्हणणं निवेदनाद्वारे मांडलं आहे त्या ठिकाणी झालेल्या बैठकीतल्या चर्चेत आयुक्तांनी असा शब्द दिला आहे की येत्या तीन चार दिवसात ते स्वतः सांगली मिरज कुपाळश्वर महानगर क्षेत्राची सर्व राजकीय सामाजिक संघटना आजी माझी नगरसेवक आणि या धोरणात्मक दो प्रक्रियेत जे मत मांडू शकतील असे सर्व नागरिक त्यांची बाजू लक्षात घेऊन पुढील कर धोरणासाठी ते काम करणार आहेत आणि त्यानंतर नवीन कर धोरण निश्चिती होणार आहे याबाबतचा त्यांचा शब्द आहे त्या अगोदरच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीनं आणि घरपट्टी दरवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही स्वतः त्या अगोदर एक व्यापक बैठक आम्ही बोलू ज्यामध्ये नेमक्या झालेल्या प्रशासनाच्या त्रुटी नागरिकांच्या आणि लोकांच्या लक्षात देऊन त्यांच्याही बाजूने काही त्या कागदपत्रे असतील तर ती आम्हाला अवगत होतील अशा पद्धतीची एक व्यापक बैठक घेऊन आम्ही सर्वक चर्चा करून आयुक्तांच्या बैठकीला आम्ही सामोरे जाणार आहोत आणि त्या पद्धतीनं पुढील धोरणावरती आयुक्त आणि संपूर्ण प्रशासनावर आमचा स्वतंत्र दबाव राहील मग तो कायदेशीर असेल रस्त्यावरती असेल कार्यालयीनं असेल किंवा बैठकीद्वारे असेल असेल आम्ही आमच्या दबावानं हा निर्णय त्यांना मागे घेण्यास भाग पाडून निश्चितच नवीन कर धोरण आणि नागरिकांना दिलासा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या चे वतीनं शयन पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि संजय बजाज साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चितपणाने करू एवढी माहिती देतो कालची घरपट्टी करवाडीच्या संदर्भातली पालकमंत्र्यांनी घेतलेली आढावा बैठक म्हणजे सांगली मिरज कुपवाड शहरातील नागरिकांच्या तोंडाला पानं पोसण्याचा प्रकार आहे त्यांनी दिलेली स्थगिती एका बाजूला स्थगिती नावाचा शब्द वापरायचा आणि दुसऱ्या बाजूला आयुक्त म्हणतायत की घरपट्टीच्या संदर्भातल्या नोटिसा बजावणार त्याच्याबद्दलच्या हरकतही घेणार आणि सुनावणी सुद्धा त्याच्यावरती आम्ही घेणार म्हणजे कागदोपत्री सगळा खेळ रंगवायचा आणि तोंडांना सांगायचं एक महिना आम्ही बिलं पाठवणार नाही म्हणजे थोडक्यात कागदोपत्री नागरिकांचे हातपाय बांधून ठेवायचे आणि नागरिकांना त्या जुलमी करवाडीला समोर दाखल करून घेऊन त्यांना त्या ठिकाणी त्याचा झिजयागर लादायचा आणि आ, एका बाजूला पालकमंत्र्यांनी म्हणायचं स्थगिती म्हणजे फक्त आणि फक्त हे युती शासन आणि आपलं महानगर प्रशासन मिळून केवळ नागरिकांच्या उन्हाळ्याला पानंपोसायचा प्रकार करत आहे एकूणच झालेली करवाढ दरवाढ ही संपूर्णपणे बेकायदेशीर आहे याबाबतीचं संपूर्ण ड्राफ्टिंग आम्ही आयुक्तांना सादर कालसुद्धा केलं होतं आज सुद्धा त्यांना देतोय आणि याबाबत आमच्या आयुक्तांच्याकडे मागणी असणार आहे की त्यांनी सगळ्या सांगलीमध्येच भोपाळश्वर महानगरपालिकेतील सामाजिक राजकीय संघटना आजी नगरसेवक आणि नागरिक यांना सामावून घेणारी आणि त्यांचं म्हणणं ऐकणारी एक व्यापक बैठक घ्यावी आणि त्या बैठकीनंतर नवं कर धोरण स्वीकारावं कारण दोन हजार तीन चारचं जे कर धोरण आहे त्यामध्ये घेतलेले जे दरपत्रक आहे त्या दराला महासभेची मान्यता नाही आणि जे महासभेनं मान्य केलेलं नसलेलं ला दरपत्रक लागू करून बेकायदेशीरित्या वसूल करताय असं आमचं स्पष्ट मत आहे त्यामुळे नवं कर धोरण घ्यावं नवं दरपत्रक घ्यावं आणि हा जिजाकर आत्ता रद्द करावा दिलेल्या नोटिसा मा मागे घ्याव्यात अशी आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मागणी करतोय आणि त्या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध म्हणू प्रशासनाचा या ठिकाणी जी बिलांची होळी केली आहे घरपटी मागणी नोटिसांची आणि हे जर मागे घेतलं नाही तर याच्यावरती कायदेशीर असेल रस्त्यावरती असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकार असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष जयंत पाटील साहेब आणि संजय बजाज साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आक्रमक भूमिका घेऊन काम करेल आम्ही कमी पडणार नाही नागरिकांच्या बाजूला ठामपणे उभे राहू आणि शिवाय आम्ही घरपट्टी दरवाढी कृती समिती म्हणून सर्व नागरिकांच्या भूमिका समजावून या ठिकाणी आंदोलनात कार्यरत राहू असा विश्वास आम्ही तुम्हाला देतो आणि इरत दरवाढ करायचो करून सगळ्या बाजूला काम करू